नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्योतिष सर्वांकरिताच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण शुक्र या ग्रहाचा विचार करणार आहोत आणि शुक्र ग्रह आपल्या शिक्षण क्षेत्राशी, करिअरशी कसा रिलेटेड असतो, कसा संबंधित असतो, निगडीत असतो हे आपण बघणार आहोत. सर्वप्रथम माझ्या चॅनलवर जितके पण व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबर्स आहेत त्यांचे सर्वांचे आभार, कृतज्ञता व्यक्त करते. मी आपली आभारी आहे आणि अतिशय कृतज्ञ आहे. तर आज आपण विचार करणार आहोत शुक्र ग्रहाचा. नेहमीप्रमाणेच मी शुक्र या ग्रहाशी संबंधित एक छोटीशी स्क्रिप्ट रेडी करून ठेवलेली आहे. आपण त्या स्क्रिप्टवर जाऊया. मी तुम्हाला एक्सप्लेन करते आणि जिथे जिथे आवश्यक असेल तिथे मी डिटेल्स देईन. शुक्राशी संबंधित शिक्षण, करिअर, व्यापार क्षेत्रे. शुक्र हा नैसर्गिक शुभ स्त्री ग्रह आहे. वस्त्र बघा, शुक्र हा ग्रह जो आहे तो ऐश्वर्य, समृद्धी ह्यांशी रिलेटेड आहे. तर शुक्राची ज्यांच्या पत्रिकेत शुक्र शुभ असतो त्यांना हे सर्व आपोआप आणि सहज प्राप्त होतं. म्हणजे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेले आहेत की पत्रिकेमध्ये शुभ स्थानं कोणती असतात. उदाहरणार्थ मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते. ही एक पत्रिका आहे आपल्याकडे. तर चौथं स्थान, नंतर हे पाचवं स्थान, सातवं स्थान. सातवं स्थान हे विवाहाचं स्थान आहे. पण इथे शुभ जर शुक्र असेल तर तुम्हाला जी पत्नी किंवा पती, स्त्रियांच्या बाबतीत पती आणि पुरुषांच्या बाबतीत पत्नी, तर तुम्हाला अतिशय सुसंस्कृत, सुस्वभावी, सुंदर, उच्च शिक्षित अशी चांगली पत्नी मिळते, संस्कारी पत्नी मिळते. नंतर भाग्यस्थानामध्ये शुक्र असेल तर तुमचं भाग्य अतिशय फलीभूत होतं. नोकरी व्यवसायाच्या स्थानामध्ये शुक्र शुभ असेल तर चांगला नोकरी व्यवसाय करता येतो, नोकरी चांगली लागते. किंवा व्यवसायामध्ये जर तुम्ही व्यवसाय करायचं म्हटलं तरी त्याच्यामध्ये खूप चांगलं यश येतं. नंतर हे अकरावं स्थान, इथे जरी शुक्र तुमचा शुभ स्थानामध्ये चांगल्या स्थितीमध्ये पडलेला असेल तरी तुम्हाला भरपूर फायदे होतात. तर शुक्राची संबंधित शिक्षण आणि करिअर, व्यापार क्षेत्रे आपण बघतो आहे. करिअर आणि शिक्षणाशी रिलेटेड कोणती स्थान आहे हे पण मी आत्ताच तुम्हाला सांगते. आता ह्या पत्रिकेवर आपण आलोच आहोत तर आपण हेही बघूया की कोणकोणती स्थानं कुंडलीमध्ये ही शिक्षण क्षेत्राशी आणि करिअरशी संबंधित असतात. पहिलं तर लग्नस्थान, जे तुमचं स्वभावाचं स्थान आहे. दुसरं दुसरं म्हणजे तुमचा तुमचं मन किंवा तुमचं चंद्र चंद्र ज्या स्थानामध्ये पडलेला असतो ते स्थान महत्त्वाचं असतं. आता ह्या कुंडलीमध्ये चंद्र सातव्या स्थानामध्ये पडलेला आहे, म्हणून हे सातवं स्थान महत्त्वाचं आहे. त्यानंतर चौथं स्थान हे प्राथमिक शिक्षण केंद्र आहे, प्राथमिक शिक्षणाचं केंद्र आहे. तसेच हे प्रॉस्पेरिटी चं स्थान आहे, समृद्धीचं स्थान आहे, वाहनाचं स्थान आहे, आईचं स्थान आहे, तर हे स्थान महत्त्वाचं असतं. नंतर पंचम स्थान, पंचम स्थान महत्त्वाचं असतं. षष्ठ स्थान हे ज्यांना व्यवसाय करायचा आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं, हे स्थान पाहिलं पाहिजे तुम्हाला. नंतर आठवं स्थान, जर तुमच्या अँसेस्टर म्हणजे तुमचे पूर्वजांची जर एखादी इच्छा बाकी असेल तर ती इच्छा त्यांच्या पुढे मुलांमध्ये आणि पुढे नातवंडांमध्ये फॉरवर्ड होते, ट्रान्सफर होते, तर त्यासाठी हे आठवं स्थान पाहिलं जातं. नंतर हे नववं स्थान आहे ते भाग्यस्थान आहे, हे पाहिलं जातं. हे नोकरी व्यवसायाचं स्थान आहे, त्यामुळे हे करिअरचं महत्त्वाचं स्थान आहे, हे पाहिलं जातं. आणि अकरावं स्थान हे लाभस्थान आहे, आयुष्यात जे काही लाभ होतात ते ह्या स्थानावरून पाहिले जातात, त्यामुळे हे स्थान पण महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला आत्ता दोन गोष्टी सांगितल्या आहेत ज्या स्क्रिप्टमध्ये नाही आहेत, पण मी तुम्हाला दाखवल्या आहेत. तर मित्रांनो, लवकरात लवकर माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलवर केवळ ज्योतिषशास्त्र नाही तर वास्तुशास्त्र, फेंगशुई, नंतर हस्तरेखाशास्त्राचे व्हिडिओसुद्धा अवेलेबल आहेत आणि ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा मी महत्त्वाचे एपिसोड घेतलेले आहेत, जसे घराचा योग, नंतर क्वेश्चन आन्सर सिरीज आहे, मंत्रशास्त्र आहे, नंतर बेसिक ज्योतिष शिकणाऱ्यांसाठी मी बेसिक वराहमिहिर ज्योतिषशास्त्राची ओळख असा या नावाचे एपिसोड मी घेतलेले आहेत. तर बरंच साहित्य किंवा बरंच जे काही आहे ज्योतिषशास्त्रासंबंधित तुम्हाला जे आवश्यक माहिती आहे, नॉलेज आहे, इन्फॉर्मेशन आहे, ती माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे. तर मी तुम्हाला पुन्हा एकदा हे जे एपिसोड आहेत घराचा योग, ह्याच्यामध्ये मी घराचा योग तुमच्या पत्रिकेमध्ये आहे की नाही हे तुम्ही स्वतःहून आप तुमच्या पत्रिकेमध्ये शोधू शकता. तर ते कसं शोधायचं ह्याचे मी एपिसोड घेतलेले आहेत. वेगवेगळे प्रकारचे पंधरा एपिसोड आहेत घराचा योग, ह्याच्यामध्ये मी तुम्हाला पुन्हा एकदा त्याची झलक दाखवते. हे बघा, मी ज्योतिषशास्त्रातील पंधरा योग आहे स्वतःच्या घरासाठी आवश्यक. तुम्ही तुमच्या स्वतःच्या पत्रिकेत किंवा तुमच्या मुलांच्या पत्रिकेत शोधू शकता की कशा प्रकारे हे योग तयार होतात आणि तशाच प्रकारे तुमच्या पत्रिकेमध्ये योग होतो का, तुम्ही आहात का भाग्यवान, ह्या ह्या जन्मामध्ये तुम्हाला घराचा योग आहे का, तुम्ही घर बांधू शकता का किंवा चांगल्यात चांगलं मोठं घर तुम्ही खरेदी करू शकता का, हे तुम्ही ह्या सर्व एपिसोडवरून फाइंड आउट करू शकता, शोधू शकता. तर हा पहिला भाग आहे. नंतर हा दुसरा भाग ज्योतिषशास्त्रातील घराचा योग आपल्या मालकीच्या घरासाठी, तर हा दुसरा भाग होता. हा तिसरा भाग आहे. नंतर हा चौथा भाग आहे. तर मी असे पंधरा भाग तयार करून ठेवले, तर तुम्ही ते अवश्य बघा मागे जाऊन, हे महत्त्वाचं आहे. तुमचा ज्योतिषशास्त्राचा नॉलेज पण वाढेल. ह्याच्यामध्ये मी खूप जी महत्त्वाची घरं आहे, जी ज्योतिषशास्त्रामध्ये घर होण्यासाठी, आपल्या स्वतःचं घर बांधल्या जाण्यासाठी कोणकोणती महत्त्वाची घरं आहेत आणि कोणते महत्त्वाचे ग्रह पण आहेत, तर हे दोन्ही गोष्टी असतात. कुंडलीची कोणती घरं आणि ग्रह कोणते, ते कुठे पडले पाहिजेत, याचं सगळं नॉलेज या भागांमध्ये तुम्हाला मिळेल. जर तुम्ही ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करत असाल, तुम्ही नवीन ज्योतिषी असाल, तर हे एपिसोड तर अगदी चांगले आहे तुम्हाला अभ्यास करण्यासाठी. तर हा पाचवा भाग होता, हा सहावा भाग आहे. नंतर हा सातवा भाग होता की पत्नीकडून गृहलाभ कसा तुम्हाला मिळू शकतो, तर त्यासंबंधी हा एपिसोड आहे, तर जरूर बघा. नंतर हा आठवा भाग आहे, हा नववा भाग आहे, हा दहावा भाग आहे, हा अकरावा भाग आहे, बारावा भाग आहे, हा तेरावा भाग आहे, चौदावा भाग आहे आणि हा पंधरावा भाग आहे. तर मित्रांनो, हे जे एपिसोड आहेत ते तुम्ही नक्की पहा. चला आता आपल्या मूळ स्क्रिप्टकडे वळूया. मी तुम्हाला बरंच काही दाखवलं आहे. तर आपण कुठे होतो, ह्या कुंडलीवर होतो. तर मी आता स्क्रिप्ट चालू करते. मी तुम्हाला कोणकोणती घरं आवश्यक आहेत आपल्या शिक्षण क्षेत्रासाठी, कोणते रिलेटेड असतात तेही दाखवलं, आणि शुक्र हा कोणकोणत्या स्थानामध्ये प्रभावी असतो, शुभ असतो ते मी दाखवलं. मूळ जे शुक्राचं स्थान आहे हे सातवं स्थान आहे. ते विवाह, शुक्र हा विवाहस्थानशी संबंधित ग्रह आहे. चला आता स्क्रिप्टकडे वळूया. मी स्क्रिप्ट शिवाय जास्तीत जास्त माहिती देण्याचा तुम्हाला प्रयत्न केला आहे. तर शुक्राशी संबंधित शिक्षण, करिअर, व्यापार क्षेत्रे. शुक्र हा नैसर्गिक शुभ स्त्रीग्रह आहे. वस्त्र, अलंकार, शृंगार, सजावट, सुगंध, फळे, फुले, हार, चैनीच्या वस्तू, सोने चांदी, समृद्धी, कला, नाटक, सिनेमा, काव्य या सर्व गोष्टींचा कारक शुक्र आहे.
तर शुक्र सुद्धा सूर्याच्या जवळ असलेला बुधानंतरचा दुसरा ग्रह आहे. त्यामुळे कुंडलीत सूर्य ज्या राशीत असतो त्या राशीत किंवा त्याच्या मागच्या पुढच्या राशीत शुक्र असतो. बघा, बुध जसा ज्या पत्रिकेमध्ये सूर्य ज्या स्थानामध्ये असतो त्या स्थानात बुध किंवा त्याच्या पुढच्या किंवा मागच्या स्थानात असतो, त्याचप्रमाणे शुक्र सुद्धा शुक्र ज्या सॉरी रवी ज्या स्थानामध्ये आहे त्या स्थानात किंवा त्याच्या पुढच्या मागच्या स्थानात असतो, कारण बुध आणि शुक्र हे सूर्याच्या जवळचे ग्रह आहेत. म्हणून शुक्र विवाहाचा कारक ग्रह आहे. सुख, उपभोगाच्या वस्तू, सौंदर्य इत्यादीचे प्रतीक शुक्र आहे. म्हणूनच ज्यांच्या पत्रिकेत शुक्र बलवान आहे, उच्च राशीत आहे किंवा चांगल्या योगात आहे त्यांचे शिक्षण किंवा करिअर क्षेत्र कलाकार. बघा आता इथे काय लिहिलंय की पत्रिकेत शुक्र बलवान असेल, बलवान असेल म्हणजेच चांगला असेल, तो चांगल्या शुभ ग्रह घरामध्ये पडलेला असेल, उच्च राशीत असेल किंवा तो मित्रग्रहांच्या सानिध्यात असेल, म्हणजे त्याच्याबरोबर मित्रग्रह असतील तर चांगल्या योगामध्ये असा शुक्र मानला जातो. आणि ज्यांच्या पत्रिकेत शुक्र असा चांगल्या योगामध्ये आहे, बलवान आहे, तर त्यांचे शिक्षण किंवा करिअर कलाकार, साहित्यिक, संगीतकार, गायक, पेंटींग, अभिनय, छायाचित्रण, फोटोग्राफी, सौंदर्य प्रसाधने, अत्तरे, मिठाई, फळे, फुले, गोड पदार्थ, शिल्पकला, कोरीव वस्तू जिथे बनवल्या जातात या सर्वांशी संबंधित आहे किंवा या सर्वांशी संबंधित असे नोकरी व्यवसायामध्ये त्यांना स्थान मिळतं. तर मित्रांनो, हे जी आपली होती ती शुक्राशी संबंधित स्क्रिप्ट होती. तर हा एपिसोड कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. पुढचा जो व्हिडिओ असेल, पुढचा जो व्हिडिओ असणार आहे तो अर्थातच शनी या ग्रहाशी संबंधित असणार आहे आणि ऑलरेडी मी स्क्रिप्ट बनवून ठेवलेली आहे आणि त्याचा व्हिडिओ अगदी तुम्हाला थोड्या काला अंतराने तुम्हाला मिळेल जो मी पब्लिश करीन. तर तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.